झाले आहेत. उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची मुदत संपली आहे. सगळ्यांचे डोळे निवडणुकीकडे लागले आहेत. मुंबई महापालिकेसाठी आता प्रचार सभांचा धडाकाही सुरू झालाय आणि अशा वर्णा अशा वातावरणात ठाकरे गटाला एक मोठा राजकीय धक्का बसल्याचं पाहायला मिळते. मुंबईच्या माजी महापौर राहिलेल्या शुभा राऊळ यांनी शिवसेनेचा राजीनामा देत ठाकरे गटाच्या सदस्यत्वाचा राजीनामा देत भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. मग भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्या शुभा राऊळ नेमक्या कोण आहेत, त्यांच्या प्रवेशामुळे भाजपला काय फायदा होऊ शकतो, हा धक्का किती मोठा आहे, त्यांची राजकीय कारकीर्द कशी होती, चला हेच पाहूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी अर्ज दाखल करताना आणि माघारी घेताना अनेक ठिकाणी बंडखोरी झाली. या बंडखोरीमुळे अनेक पक्षांना धक्के बसले आणि त्यातूनच सावरण्याचा प्रयत्न सुरू असताना आता मुंबईतून ठाकरे गटाला एक मोठा धक्का बसलाय आणि या धक्क्याचं कारण ठरलंय दोन हजार सात साली मुंबईच्या महापौर पदाची जबाबदारी सांभाळलेल्या शुभा राऊळ. त्यांनी नुकताच भारतीय जनता पक्षात अधिकृत प्रवेश केलाय. शुभा राऊळ यांनी ठाकरेंची शिवसेना का सोडली हा प्रश्न सध्या राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरलाय. तसेच भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना आता नेमकी कोणती जबाबदारी दिली जाणार हे अद्याप स्पष्ट करण्यात आलेलं नसलं तरी त्यांच्या प्रवेशामुळे भाजपची ताकद नक्कीच वाढली आहे. दुसरीकडे ठाकरे गटासाठी हा मोठा धक्का मानला जातोय हे नाकारता येत नाही. महत्त्वाचं म्हणजे याच काळात तेजस्वी घोसाळकर यांनीही भाजपात प्रवेश केलाय. म्हणजे एकीकडे तेजस्वी घोसाळकर आणि दुसरीकडे शुभा राऊळ या दोघींच्या पक्षप्रवेशामुळे शिवसेनेतील अंतर्गत वाद पुन्हा एकदा चर्चेत आलाय. अर्थात घोसाळकर विरुद्ध राऊळ हा वाद काही वर्षांपूर्वी मोठ्या प्रमाणात गाजला होता. तो काय होता हेही या निमित्तानं जाणून घेणं महत्त्वाचं आहे आणि त्यापूर्वी शुभा राऊळ नेमक्या कोण आहेत हे देखील समजून घेऊयात. खरं तर दोन हजार सात पासूनच शिवसेनेत या मतभेदांची चर्चा होत आली आहे. शुभा राऊळ यांनी शिवसेना सोडण्याचं मग नेमकं कारण काय, त्यांनी मनसेत देखील प्रवेश केला होता असं सांगितलं जातं, त्याचं कारण काय होतं, मग त्या परत शिवसेनेत का प्रवेश केला आणि पुन्हा एकदा आता त्यांनी शिवसेनेला रामराम ठोकत भाजपची वाट का धरली, या सगळ्या घडामोडींचा राजकीय अर्थ काय, चला आधी शुभा राऊळ कोण आहेत हे मी तुम्हाला सांगते. शुभा राऊळ या खरं तर पेशानं डॉक्टर आहेत. दोन हजार सात साली मुंबईच्या महापौर पदाची जबाबदारी त्यांनी सांभाळली. खरं तर खूप वर्षाआधीपासून त्या शिवसेनेत कार्यरत आहेत. महापौर असताना त्यांनी तंबाखूमुक्त मुंबई आणि हुक्का पार्लर बंद करण्यासाठी आक्रमक मोहीम हाती घेतली होती. या मोहिमासाठी त्यांनी तत्कालीन राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांची भेट घेतल्याचं सांगितलं जातं. त्यांच्या धाडसी आणि जनहिताच्या निर्णयाचं कौतुक स्वतः शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांनी देखील केलं होतं. याच काळात त्यांनी पर्यावरणपूरक भूमिका घेत समुद्रात गणपती विसर्जन करू नये तसेच गणेश मूर्तींची उंची अठरा फुटापेक्षा कमी असावी अशी भूमिका मांडली होती. मात्र पक्षातूनच यामुळे त्यांचा त्यांना विरोध झाला, त्यामुळे हे दोन्ही निर्णय प्रत्यक्षात अंमलात आणता आले नाहीत. मात्र गणेश विसर्जनासाठी पर्यावरणपूरक पर्याय देत महापौर निवासस्थानी पहिल्यांदाच कृत्रिम तलाव उभारण्याचा पुढाकार शुभा राऊळ यांनी घेतला होता, जो पुढे एक महत्त्वाचा आदर्श ठरला. आता येऊयात घोसाळकर विरुद्ध शुभा राऊळ हा वाद नेमका काय होता.
तर विनोद घोसाळकर हे तिथल्या अर्थात त्यांच्या प्रभागातल्या दहिसर प्रभागातून त्या येतात, तिथंही आमदार घोसाळकर राहिले होते. दोन हजार नऊ साली विनोद घोसाळकर हे दहिसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते आणि त्यांच्यामुळे पक्षातील इतर नगरसेवक, खास करून महिला नगरसेविकांना त्रास होतो असा आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता. एवढंच नाही तर सुभा शुभा राऊळ यांच्याशी वाद झाल्यानंतर त्यांचा संपर्क क्रमांक सार्वजनिक शौचालयात लिहून तो सार्वजनिक करण्यात आला होता, ज्यामुळे अनावश्यक फोनही त्यांना येत होते आणि हे सगळं करण्यामागं विना विनोद घोसाळकर यांचा हात होता असा आरोप त्यावेळी शुभा राऊळ यांनी केला होता. ही तक्रार घेऊन शुभा राऊळ उद्धव ठाकरेंकडेही पोहोचल्या होत्या. शुभा राऊळ यांच्यासोबतच त्यावेळी शीतल म्हात्रे देखील होत्या. मात्र दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुका आणि विधानसभा निवडणुका तेव्हा तोंडावर असल्याने त्यांना शांत बसण्याचा सल्ला देण्यात आला. मात्र यानंतरही काहीही कारवाई करण्यात आली नाही. शिवाय पक्षातीलच शीतल म्हात्रे यांनीही विनोद घोसाळकर यांच्या विरोधात तक्रार केली होती. त्यावेळी मी कोणत्याही चौकशीला जायला तयार आहे, समोर जायला तयार आहे, माझ्यावरचे आरोप सिद्ध सिद्ध झाले तर मी शिक्षा भोगण्यासही तयार आहे आणि जर आरोप सिद्ध झाले नाहीत तर मानहानी केल्याबद्दल शीतल म्हात्रे आणि शुभा राऊळ यांच्या विरोधात कोर्टात खटला दाखल करू असा इशाराही विनोद घोसाळकर यांनी दिला होता. त्यावेळीही शिवसेनेतला हा जो वाद होता तो थेट पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचला होता आणि चव्हाट्यावरही आला होता. यावेळी मोठ्या प्रमाणात चर्चाही झाली होती या अंतर्गत वादाबद्दल. मात्र इतकं असूनही विनोद घोसाळकर यांच्यावर कारवाई होत नव्हती, म्हणून शुभा राऊळ या प्रचंड नाराज झाल्या होत्या. तेव्हा त्यांनी फेसबुकवर एक पोस्ट केली होती ज्यामुळे त्या चर्चेत आल्या होत्या. त्यांनी फेसबुकवर असं लिहिलं होतं, द्रौपदीची हाक ऐकणारा कुणी कृष्ण इथं भेटेल का, असा सवाल त्यावेळी राऊळ यांनी केला होता. हे सगळं प्रकरण होऊन देखील विधानसभा मतदारसंघातून, दहिसर विधानसभा मतदारसंघातून त्यावेळी विनोद घोसाळकर यांनाच उमेदवारी देण्यात आली. खरं तर दोन हजार नऊ नऊला देखील शुभा राऊळ यांना उमेदवारी हवी होती, मात्र ती त्यांना पक्षाकडून मिळाली नव्हती आणि एवढे आरोप होऊन आणि घोसाळ घोसाळकर यांच्या विरोधात एवढ्या तक्रारी येऊनही त्यांना उमेदवारी दिल्यानं शुभा राऊळ या नाराज झाल्या आणि त्यांनी मनसेत प्रवेश केला. दोन हजार नऊला त्यांना मनसेकडून उमेदवारी देण्यात आली. दोन हजार नऊच्या निवडणुकीत भाजपच्या मनीषा चौधरी, शिवसेना ठाकरे गटा गटाकडून विनोद घोसाळकर आणि मनसेकडून शुभा राऊळ अशी लढत झाली. मात्र दोघांनाही एकमेकांच्या विरोधात उभं राहणं कुठंतरी मनीषा चौधरी यांना फायद्याचं ठरलं आणि मनीषा चौधरी या निवडून आल्या आणि दोघांचाही अर्थात राऊळ आणि विनोद घोसाळकर या दोघांचाही इथं पराभव झाला. आणि त्यानंतर मनसेची जी काही परिस्थिती झाली त्यामुळे अनेक नेत्यांनी मनसे सोडण्याचा निर्णय घेतला आणि यावेळी पुन्हा एकदा राऊळ यांनी मनसे सोडून स्वगृही अर्थात शिवसेनेत परतण्याचा निर्णय घेतला. मनसेत जाऊन निवडणूक लढून त्यांना अवघे तीन महिने झाले होते. मात्र त्यानंतरही मोठ्या मनानं उद्धव ठाकरेंनी त्यांना पक्षात घेतलं, कारण मनसेत प्रवेश करताना त्यांनी उद्धव ठाकरेंबाबत कोणतंही विधान केलं नव्हतं किंवा परत प्रवेश करत असतानाही कोणतंही विधान केलं नव्हतं. त्यानंतर घोसाळकरांवर आपण योग्य तो निर्णय घेऊ असा शब्द शिवसेनेतून देण्यात आला होता आणि म्हणूनच त्या शिवसेनेत परत आला होता असंही सांगितलं जातं.
पुन्हा घोसाळकर विरुद्ध राऊळ हा वाद दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत दिसून आला, मात्र तो होता अभिषेक घोसाळकर विरुद्ध शुभा राऊळ असा. कारण अभिषेक घोसाळकर यांनी स्वपक्षातीलच नेत्यांच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. डॉक्टर शुभा राऊळ, शीतल म्हात्रे आणि अवकाश जाधव या आपल्याच पक्षाच्या नगरसेवकांविरोधात महापालिका निवडणुकीच्या वेळी आचारसंहिता भंगाची तक्रार त्यांनी दाखल केली होती. आणि मग ही तक्रार दाखल केल्यानंतर, गुन्हा दाखल झाल्यानंतर शुभा राऊळ यांनी महापालिका आयुक्तांकडे धाव घेतली. अधिकार नसताना आयुक्तांनी गुन्हे दाखल केल्याचं पत्र त्यांनी लिहिलं होतं. आणि मग काय, हे असं केल्यामुळे अर्थात स्वपक्षाच्या नगरसेवकांविरोधात तक्रार करून पक्षशिस्त मोडल्याप्रकरणी अभिषेक घोसाळकर यांचीही सेनेतून हकलपट्टी करण्यात आली. मात्र नंतर त्यांनी मातोश्रीवर जाऊन सगळ्यांची माफी मागितली. दहिसर पोलीस स्टेशन आणि निवडणूक अधिकाऱ्यांकडे केलेली तक्रारही मागं घेतली. त्यामुळे घोसाळकर यांना पक्षातून बडतर्फ करण्याचा जो निर्णय होता तो मागं घेण्यात आला. त्यामुळं हे जे प्रकरण होतं किंवा दोन हजार चौदा पासून ते दोन हजार सतरा पर्यंत घोसाळकर विरुद्ध राऊळ हा जो वाद होता तो महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात चर्चेत आला होता. याच पार्श्वभूमीवर दोन हजार सतराला भाजपनं शुभा राऊळ यांना पक्षात अर्थात भाजपमध्ये घेण्याचा प्रयत्न केला होता. तशी चर्चाही झाली होती. मग त्यावेळी त्यांनी देवेंद्र फडणवीस यांचीही भेट घेतल्याचं सांगण्यात येतं, मात्र तसं काही झालं नाही. आणि आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शुभा राऊळ यांनी पक्षात प्रवेश केला. खरं तर या सगळ्या गोष्टी म्हणजे आपण भाजपमध्ये प्रवेश करण्याची बोलणी गेल्या दोन ते तीन वर्षापासून सुरू आहेत असं माध्यमांशी त्यांनी बोलताना सांगितलंय. आपण कोणावरही नाराज नाही आहोत असं सांगत आपण भाजपमध्ये प्रवेश केलाय, ते आपल्याला काम करायचंय, आपल्याला मेडिकल किंवा वैद्यकीय क्षेत्रात प्रगती करायची आहे, यामुळं या माध्यमातून भाजपच्या माध्यमातून मला काम करता येईल म्हणून मी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय असं कारण त्यांनी सांगितलंय. सध्या तरी त्यांच्यावर पक्षाकडून अर्थात ठाकरे गटाकडून किंवा संजय राऊत यांच्याकडून हा व्हिडिओ बनवेपर्यंत कोणतीही टीका टिप्पणी किंवा काही बोलण्यात आलेलं नाही. मात्र खरंच निवडणुका झाल्यानंतर अर्थात उमेदवारी अर्ज दाखल झाले, आता फक्त निवडणुका व्हायला काही दिवस बाकी आहेत, यानंतर शुभा राऊळ यांनी पक्षात का प्रवेश केला असेल आणि मग पक्षात त्यांनी प्रवेश केल्यानंतर त्यांच्यावर कोणती जबाबदारी देण्यात येईल का? कारण अनेकदा पक्षप्रवेश झाल्यानंतर नेते असं म्हणतात की मला कोणतंही पद नको आहे, मी काम करण्यासाठी आलोय, मात्र नंतर त्यांना एखादं पद दिलं जातं. मग शुभा राऊळ यांच्या बाबतीत देखील असंच होईल का? मग होणार असेल तर त्यांना कोणतं पद किंवा कोणती महत्त्वाची जबाबदारी देण्यात येईल? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.